नमस्कार, दिवाळीच्या Checkmate Times च्या सर्व दर्शकांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आज दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस आणि दिवाळीचा पहिला दिवा प्रभू श्रीरामांच्या चरणी या उक्तीला साजेसा असा उपक्रम परशुराम यादव यांच्या माध्यमातून वसुबारसेचा झालेला आहे. काय सांगाल, एकूण काय सांगाल?
मी दरवर्षी दिवाळीच्या पहिल्या दिवशी प्रभू रामाच्या चरणी दिवा अर्पण करून, गौमातेचं पूजन करून दिवाळीची सुरुवात करतो आणि श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी दरवेळेस सामाजिक उपक्रम राबवत असतो. म्हणजे जेणेकरून थंडीमध्ये ब्लँकेट वाटले, पावसामध्ये रेनकोट वाटले, वारीमध्ये आपण लाडू वगैरे किंवा खाद्य ह्याच्यात वाटतो किंवा मित्राच्या वाढदिवस किंवा विविध एक सामाजिक उपक्रम राबवतच राहतो त्याच्या माध्यमातून.
गुरुजी, काय सांगाल, कशासाठी गोवत्स द्वादशी ही साजरी करतो आपण, काय त्याचं महत्व
आहे की वसुबारस ह्या दिवशी आपण देशी गोमातेची, आपल्या देशी गाईची पूजा करत असतो. देशी गाईचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. धर्मशास्त्रामध्ये सुद्धा गाईचं महत्त्व सांगितलेलं आहे. 33 कोटी देवांचा वास गाईमध्ये असतो. गाईच्या प्रत्येक गोष्टीचा जो आहे, गाईची प्रत्येक गोष्ट, मग गोमूत्र असेल, गोमूत्राचा वापर हा अनेक रोगांवरती त्याचा मात करण्यासाठी त्याचा वापर होतो. त्याचबरोबर गाईचं शेण जे अनेक धार्मिक कार्यामध्ये आपल्याला त्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गाईच्या शेणापासून बनवलेल्या गौऱ्या, त्याचबरोबर हवनकुंडाच्या वेळेला सुद्धा आपल्याला गाईचं शेण लागतं. तर असं अनेक प्रकारचं महत्त्व आहे. आपण महत्त्व अनन्यसाधारण असं महत्त्व आपल्या गोमातेचं आहे आणि म्हणूनच त्याला आपल्या राज्य सरकारने राज्यमाता गोमाता असा त्याला दर्जा दिलेला आहे. तर वसुबारस सारख्या असे हे जे दिवस आहेत, तर हे आपल्याला आपल्या देशी गाईचं पूजन करण्यासाठी फक्त नाही, तर देशी गाईचं जतनही आपण केलं पाहिजे आणि या निमित्ताने आपण ती सुरुवात केली पाहिजे. याच्यासाठी हा आजचा दिवस आहे असं मला वाटतं.
गोंडळ पाटील, काय आवाहन करा नागरिकांना एकूणच आजच्या दिवशी?
आज दिवाळीचा पहिला दिवस आहे वसुबारस. आज गुरुजींनी जसं सांगितलं त्याप्रमाणे आज गाईचं जे काही आपल्यासाठी वर्षभरासाठी जे काही योगदान असतं गाई आपल्यासाठी करते, त्यासाठी आपण जे काही वर्षभर गाई माता आपल्याला जे काही गोमाता आपल्याला देत असते त्याचं ऋण फेडण्यासाठी आपण त्यांची आज पूजा करतो. आणि असं
एकूणच अशा पद्धतीने श्रीराम प्रतिष्ठानच्या माध्यमातून देव देश धर्माचं कार्य सुरू राहावं अशा शुभेच्छा दिल्या जात आहेत. या पार्श्वभूमीवर गोवत्स द्वादशी अर्थात गोमातेकडून आपणा सर्वांना दीर्घायुष्य, आयुरारोग्य लाभो याच दिवाळीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.